दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. शासन एकीकडे मतदानाचा टक्केवारी वाढावा यासाठी प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे मात्र धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील अंबरनगर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या आचार्य तांडा येथील ग्रामस्थांनी राहतं घर जागा शासनानं मालकी हक्क करून द्यावेत, अन्यथा 7 मे 2024 रोजी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या मागणीचं निवेदन येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी आणि तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश पवार यांना दिले आहे. या संदर्भात आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतीश राठोड यांनी येथील ग्रामस्थांच्या आणि ऊसतोड कामगार संघटनेचे सुरेश पवार यांच्याशी संवाद साधलाय, पाहुयात.
येथील ग्रामस्थाच्या वतीनं आमच्या ऊसतोड कामगार संघटनेला एक निवेदन प्राप्त झालेलं आहे. निवेदन असं आहे, या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 75 ते 80 वर्ष व्हायला लागली, तेथील त्या ग्रामस्थांना घरकुल शासनाच्या योजना मंजूर होऊन देखील त्या जागेवर घरकुल बांधता येत नाही. त्या जागा त्यांच्या नावावर करून देण्यासाठी अनेक शासन स्तरावरती त्यांनी मोठे मोठ्या प्रकारचे आंदोलनं मागणी केलेली आहे, पाठपुरावा केलेला आहे, तरी तेथील लोकांना, आचारी तांडा येथील लोकांना आणखी जागा शासन स्तरावरती उपलब्ध करून देण्यासाठी कुठलीच कारवाई झालेली नाही. आणि संघटनेला त्यांच्या या ग्रामस्थाच्या वतीनं आज निवेदन दिल्यामुळं आज या बंजारा समाजाच्या वतीनं येणाऱ्या 7 मे रोजीच्या लोकसभा मतदानावरती 100% या उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व बंजारा समाजाने बहिष्कार टाकणं हे महत्त्वाचं आहे. कारण का बंजारा समाजाला जर या देशामध्ये न्याय जर मिळत नसेल तर ज्या ठिकाणी बंजारा समाजावर अन्याय होतोय त्या ठिकाणी आमची संघटना देखील त्यांच्या सहकार्यामध्ये उतरणार आहे. आणि संघटनेच्या वतीनं देखील आम्ही सर्व ऊसतोड कामगार आणि सर्व बंजारा बांधवांना हे सांगू की या आचारी तांडा येथील रहिवाशांना जर जागा उपलब्ध नाही झाली आणि ते मंजूर झालेले शासनाचे घरं जर त्यांना बांधून देण्यासाठी जागा वेळेमध्ये उपलब्ध जर नाही करून दिली तर या बंजारा समाजाला मी एकच सांगेन की या लोकांना न्याय मिळवून देण्या देईपर्यंत आम्ही कुठल्याच प्रकारचा आणि कुणाला देखील मतदान करणार नाही असं एक सांगायचं आहे. या भारत देशामध्ये करोडो रुपयाचे घोटाळे करणाऱ्याला सर्व काही उपलब्ध होतं आहे आणि गोरगरीब जनता आज माझ्या बंजारा समाजाचे लोक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फक्त राहण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करतात. ही शोकांतिका आहे, ही लज्जास्पद आहे. तर शासन स्तरावरती माझी या संघटनेच्या वतीने एक विनंती आहे की या आचारी तांडा येथील लोकांना त्यांचे मंजूर झालेले घरं बांधण्यासाठी त्वरित जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे, अन्यथा येणाऱ्या 7 मे रोजी संपूर्ण जिल्ह्यातील बंजारा समाजाला असं सांगावे लागेल की सर्वांनीच एकत्रित येऊन बहिष्कार टाकणं हे फार महत्त्वाचं आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे शासनाला परत एकदा या आचारी तांडा येथील लोकांना त्वरित जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्यांचे घरकुल बांधण्यासाठीचा मार्ग मोकळा करावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.
सदस्य चालू सदस्य असून उद्याच्या आपल्या आचार्य तांडा येथील राहण्यासाठी जागेसाठी आम्ही फार दिवसापासून प्रयत्न करतो आहे, तरी पण आम्हाला आत्तापर्यंत कोणी शासकीय आणि जे काय आपले आमदार खासदार लोक आहेत, आत्तापर्यंत आम्हाला आश्वासनं देत आलेत. त्याच्या आम्ही आज रोजी आम्ही असं ठरवले की बाबा उद्याच्या 7 मे 2024 जे लोकसभा इलेक्शन आहे, त्या इलेक्शनमध्ये आम्ही 100% बहिष्कार टाकण्यासाठी आज निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब कलेक्टर यांच्याकडे सादर केलेली आहे. म्हणून आज
मागणी काय तुमची?
आज आमची मागणी ही आहे, तांड्यासाठी जागा उपलब्ध करून मिळावी म्हणून आम्हा आत्तापर्यंत आम्ही प्रयत्न करीतच आलो आहे. आत्तापर्यंत आम्हाला कोण दखलच आतापर्यंत घेतलेलं नाही आहे. आता आमचे बंजारा समाज आजपासून तेव्हापासून 1989पासून ग्रामपंचायत स्वतंत्र झाली तेव्हा आणि त्याच वेळेस 1989ला महसूल दर्जा पण मिळाला आम्हाला आणि तिथं आम्हाला वास्तव्यासाठी 100 घरं आहेत तिथं राहण्यासाठी आणि ते जागा आमच्या नावावर नसल्यामुळं आता आजपर्यंत घरकुल आम्हाला 120 घरकुल दिलं होतं. 54 घरकुल आम्हाला आतापर्यंत मंजुरी मिळाली आहे. ते घरकुल बांधकाम करण्यासाठी आम्हाला ते जागेची आठ नावाला नसल्यामुळं ते आम्हाला बांधकाम करता येत नाही. म्हणून आज हे निवेदन देण्यासाठी साहेबाकडे निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे निवेदन दिलो. उद्याच्या 7 मे 2024ला जे लोकसभा मतदान आहे, त्या लोकसभेसाठी 100% आम्ही बहिष्कार टाकण्यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, उमरगा. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.